ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
एक दिवस तलावाचं पाणी समाज आणि राजकारण आपल्यासोबत वाहून नेणार नाही, हे कोणीही खात्रीने सांगू शकत नाही. गेल्या शतकात बिहारमध्ये बौद्ध विहाराच्या धर्तीवर समाजाची पुनर्बांधणी करण्याचे काही विखुरलेले प्रयत्न झाले. इथं त्रिवेणी संघाचे मर्यादित यश आणि जगदेव प्रसाद, जगदीश मास्टर, रामनरेश राम आणि रामेश्वर अहिर सारख्या लोकांच्या संघर्षामुळं काही सामाजिक अंतर्निहित प्रवाह निर्माण झाले. हे अंतर्गत प्रवाह वेळोवेळी पृष्ठभागावर येत आहेत आणि त्याचा प्रभावही दाखवत आहेत. कर्पुरी ठाकूर आणि लालू प्रसाद यादव यांचा उदय आणि त्यांचं राजकारण यांच्या प्रभावामुळेच झालं. याच घटकांमुळे काँग्रेसला भोला पासवान शास्त्री यांची मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती करण्यास भाग पाडलं गेलं आणि त्यांना सार्वजनिक सेवा आणि उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षणासाठी शिफारसी सादर करण्यासाठी मांगेरीलाल आयोग स्थापन करावा लागला. दूरच्या भूतकाळात निर्माण झालेल्या समतावादी संस्कृतीच्या लयी त्यांना पुन्हा शोधणं महत्वाचं आहे. आधुनिक काळात या दिशेनं केलेले छोटे छोटे प्रयत्न एकत्रित करण्याची गरजही तितकीच महत्वाची आहे. जर देशात असे कोणतेही राज्य असेल जिथे वर्णाश्रम धर्म पूर्णपणे सुरक्षित आहे आणि त्याच्या एका केसालाही इजा झालेली नाही, तर ते उत्तर प्रदेश आहे. ही अवस्था ब्राह्मण धर्मग्रंथांमध्ये वर्णन केलेल्या आर्यावर्ताचा एक भाग आहे. धार्मिक मान्यता असलेल्या या रचनेचा पाया इतका खोल आहे की तो हलवणं अत्यंत कठीण झालंय. रामस्वरूप वर्मा, ललाई सिंग यादव आणि चंद्रिका प्रसाद जिज्ञासू यांनी त्यांच्या कामातून आणि लेखनातून काही प्रमाणात हे केलंय. रामस्वरूप वर्मा हे राज्याचे अर्थमंत्री झाले, जरी ते थोड्या काळासाठीच होते आणि त्यांच्या अर्जक संघ आणि समाज दलानं, जे नंतर बिहारचे नेते जगदेव प्रसाद यांच्या पक्षात विलीन झाल्यानंतर शोषित समाज दल बनलं, काशीराम आणि मायावतींच्या उदयाचा मार्ग मोकळा केला. सुरुवातीच्या परदेशी मिशनऱ्यांच्या मदतीनं, विशेषतः शोषित आणि अस्पृश्य जातींमधील त्यांच्या कार्यामुळं केरळ हळूहळू आधुनिकतेकडे वाटचाल करू लागलं. वैकुंठ स्वामी, नारायण गुरु आणि अय्यंकली यांनी या बदलाला गती दिली, त्यांचं समर्थन केलं आणि ते अधिक व्यापक केले, जेणेकरून समाजातील एक मोठा वर्ग या बदलाचा भाग बनू शकेल. आदिवासी नेहमीच निसर्गाच्या जवळ राहिलेत आणि समाजाच्या इतर घटकांपासून दूर राहिलेत, पण ते आता भारतीय राष्ट्राचा एक भाग आहेत आणि देशाचं संविधान त्यांच्या आशा पूर्ण करणार आहे. सामाजिक न्यायाची भूस्तरीय कहाणी भाग दोन.